नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बाप्पाचा आहे सहावा दिवस आहे ना भूमी?
हो, सहावा दिवस
आज सहावा दिवस आहे. मस्तपैकी आम्ही सकाळी उठल्यानंतर आरती वगैरे केली आणि मित्रांनो, घरात सगळेच आजारी आहे. मम्मी आजारी आहे, त्यानंतर विनायक भाऊला पण सर्दी झाली आहे, वहिनींना पण सर्दी झाली आहे, मला पण सर्दी झाली आणि भूमीला पण सर्दी झाली.
खूप जाम झाली आहे.
आणि ही भूमीची सर्दी लवकर बरी होत नाही, ही तुम्हाला माहिती आहे का नाही? पण अवघड आहे. या बाईला सर्दी झाल्यानंतर, सर्दी आणि खोकला झाल्यानंतर या बाईचं काहीच उद्योग व्यवस्थित नाही. नुसतं धारा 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 नुसता अच्छी अच्छी करत बसते, दुसरं काहीच करत नाही.
नाही, मला लवकर होत नाही.
हा काय?
मला लवकर सर्दी होत नाही आणि झाली का इतकी जाम होते, डोकं, अंग, हातपाय सगळं दुखतं आणि सर्दीने फार नको नको होऊन जातं.
तर मित्रांनो, सर्दी खरंच खूप अवघड आहे जपा.
आणि माझ्या
आणि वातावरण पण एकदम व्यवस्थित नाही, कधी पाऊस पडतोय तर कधी ऊन येतं, तर कधी डायरेक्ट पाऊस पिऊस काहीच पडत नाही, फक्त असं ढगाळ वातावरण होतं. त्याच्यामुळं सर्दी, ताप बीप हे सगळं वाढत असतं.
हा, पाऊस पडत.
काय बनवते भूमी आज तू?
आज काबुली चण्याची भाजी.
काबुले चण्याची भाजी.
हा, कुकरमध्ये.
कुठे काबुले चणे? कुकर मध्ये काबुले चणे टाकले मस्त पैकी बाईने.
थोडासा पसारा आहे, आवरायचा आहे, म्हणजे काम वगैरे आवरत होतो, आरती वगैरे झाली, मग नाश्ते वगैरे झाले.
हा.
आता भाजी बनवायची, चपाती बनवली, भात पण बनवलाय, फक्त भाजी बनवायची आणि थोडासा पसारा. आणि ताई आणि दाजी गेलेत बाहेर, बाहेर म्हणजे आजीकडे गेलेत आणि आम्हाला जायचं होतं पण ह्यांनी मला नेलेलं नाही, त्यामुळं मी घरातच आहे.
तर मित्रांनो, मी म्हणलं की आपण संध्याकाळी जाऊ कुठं तरी बाहेर फिरून येऊ मस्त पैकी.
तुम्ही संध्याकाळी आरस बघायला नेणार आहे ना?
<laughs>
तुम्ही म्हणले मला आरस बघायला.
आरस बघायचं तुला?
हा, झाले चालू आरस.
जाऊ जाऊ. मी आता आहे ना थोड्या वेळाने चक्कर मारून येईन गावात, बघन आरस वगैरे चालू आहे करीन. थंड पाणी नको पिऊ, साधं पाणी पिऊ मी. हा.
साधं भरून ठेवलेलं मी मला.
हा, मग काय झालं?
हम्म?
हम्म? या थंड पाण्याने पण सर्दी होती बाई. फ्रीज मधल्या बाटल्या वगैरे सगळं काढून ठेवायचं.
नाही, मला लवकर होत नाही सर्दी.
हा.
मी किती थंड पाण्याने, मी एकदा तर ना आम्ही भंडारदऱ्याला गेलतो मागच्या वर्षी, मी एवढी भिजले एवढी भिजले, परत दुसऱ्या दिवशी भिजले, तिसऱ्या दिवशी तरी मला सर्दी झाली नाही. पण ती सगळी सर्दी जमा होऊन एखाद्या दिवशी एवढी बेकार निघते का मग विचारू.
हा. <laughs>
अशी सिस्टीम वेगळी आहे माझी.
चला मित्रांनो, तुम्हाला पहिले बाप्पांचं दर्शन देतो मस्त पैकी. चलो.
आज आहे बाप्पाचा सहावा दिवस.
आज आहे बाप्पांचा सहावा दिवस. हे बघा मित्रांनो,
जसे जसे दिवस जवळ येतात ते तसं तसं भारी वाटत.
गणपती बाप्पा मोरया.
आज आमच्या प्रसादाला होत
हा?
आम्ही वेगवेगळा प्रसाद बनवतो दरवेळेस. इकडे या, नाही तर दिसत पण नाही, किती अंधार आहे.
हा. दिसते, तू अंधारात उभी राहिली काळी.
काय बोलली?
मग काळीला काळे नाही बोलणार काय, गोरी बोलणार काय? सरक तिकडे. हा बोल आता काय.
हा, तर आम्ही गणपती बाप्पा आल्यापासून रोज प्रसादाला वेगळं वेगळं बनवतो. मध्ये 2 दिवस आम्हाला काही सुचत पण नव्हतं आणि मेन म्हणजे आम्ही घाईत होतो, आम्हाला बाहेर पण जायचं होतं यांच्या बर्थडेच्या दिवशी आणि त्याच्या आदल्या दिवशी. तेव्हा आम्ही बाहेरून प्रसाद आणला होता मोदकाचा आणि म्हैसूर पाकचा. आणि इतर वेळेस आम्ही रवा, मोदक, बर्फी, चिक्की बिक्की असं लाडू सगळे बनवलं.
हा.
आणि
मित्रांनो बेसनाचे लाडू बनवले होते, बेसनाचे लाडू.
हा, मी सांगते, मी सांगते.
बेसनाचे लाडू किती सांगू का तुम्हाला? बेसनाचे लाडू बनवले होते.
नाही पिल्ल्या, असं करणार तुम्ही पिल्ल्या.
बेसनाचे लाडू, बेसनाचे लाडू तर किस्सा भारी आहे लई.
मी सांगते, मी सांगते झालं काय.
हा
आता हे फक्त बेसनाच्या लाडूचा किस्सा सांगणार, त्याच्या आधीच सांगणार का काही?
सांग ना.
नाही सांगणार तुम्ही त्याच्या आधीच काही.
हा.
याच्या आधी सगळे एवढे छान नैवेद्य बनवले, बर्फी, मोदक, पेढा सगळं एवढं छान बनवलं, त्याचं ते सांगणार नाही. फक्त बेसनाचे लाडू आमचे फसले. का फसले तर पीठ भाजले,
बेसनाचे लाडू डायरेक्ट चपातीवर झाले होते, ते लाडू नव्हतेच.
इडल्या नाही, पीठ पातळ पण झालं होतं आणि पीठ भाजल्याच गेलं नव्हतं. ऍक्च्युली बेसन पीठ भाजल्याच गेलं नव्हतं. ते थोडं थोडं करून भाजायचं हे आम्हाला माहित नव्हतं. याच्या आम्ही आधी कधीच लाडू बिडू केले नव्हते, पहिल्यांदाच लाडू केले आणि त्यातल्या त्यात पिठी साखर पण एवढी जास्त पडली त्याच्यामध्ये का अख्खं पीठ पातळ.
अहो लाडू एका लाडू नुसता असा आतमध्ये गुतायचा, असं असं करावं लागायचं माहिती का तो लाडू.
मग कशाला खाल्ला तुम्ही? नाही खाल्ला.
आता मग नाही खाल्लं तर तरी राग येणार, आणि खाल्लं तरी राग आला, मला लई राग आला, कारण की तो बेसनाचा लाडू नुसता इकडं चिटक इकडं चिकट, आतमध्ये नुसतं चिटकला, तो टाळूला चिटकला होता माहिती का असा.
गप्प बसा.
काय भूमी असं नाही बनवू, नाही येत तर नाही बनवू माणसानी.
येत इतर दिवशी तर सांगणार नाही बर्फी छान झाली नव्हती खोबऱ्याची, मोदक छान नव्हतं झाला.
अरे बर्फी एक नंबर झाली होती, एक नंबर. मोदक एक नंबर झाला होता,
हा अजून सांगते, रवा छान नव्हता झाला, पेढा छान नव्हता झाला.
रवा पण एक नंबर झाला होता, पेढा पण छान झाला होता.
हा मग
पण यालाच का बरं असं केलं मग तुम्ही?
म्हणजे चुकलं, आम्ही कधी बनवलं नव्हतं जसं हे पण आम्ही कधी बनवलं नव्हतं बर्फी पेढा वगैरे.
अरे पण असं नाही. आणि मित्रांनो बनवलं तर बनवलं, भरपूर बनवलं नाही का?
नाही, बर्फी पेढा पण आम्ही बनवला, पहिल्यांदाच बनवलेला आणि जास्त बनवलेला आणि चांगला झाला. मग आम्हाला कॉन्फिडन्स एवढा का लाडू पण एकदम भारी होणार, सगळे 2-4 खाणार, म्हणून मग आम्ही जास्त बनवले 2 पराती भरून.
हो. <laughs> आणि ते दोन्हीच्या दोन्ही पराती वाया गेल्या. वाया गेल्या तर गेल्या, कुठं टाकून दिल्या त्या पण नाही माहिती. पण एकदा गोष्ट खराब झाल्यानंतर सांगायला पाहिजे ना, अहो ही गोष्ट माझ्याकडून खराब झाली नाही म्हणे, लाडू आहे ना पातळ झाले, तुम्ही खा, काही अडचण नाहीये.
आणि मेन म्हणजे झालं काय, आणि प्रसाद वाटताना ना मम्मी ना मम्मी सकाळ सकाळी गोड खात नाही, तर मम्मींनी काय प्रसाद खाल्ला नाही, फक्त पाया पडल्या. आणि मम्मींना कॉन्फिडन्स, आतापर्यंतचा सगळा प्रसाद खूप छान बनवला, त्यामुळे हा पण प्रसाद छान झाला असं. मम्मींना इतका कॉन्फिडन्स आमच्यावर का मग त्या म्हटल्या छान झाला. मम्मी हौशेने सगळ्यांनी, ए खाणार आहे पोरानो, ए खाणार आहे, ए संदीप्या खाणार आहे, ए संदीप्या खाणार, विनू खाणार.
बाबा हिचे हे वाकडे तिकडे बोट होतं ना, हे बोट तोडणार आहे मी एक दिवशी तरी, डायरेक्ट कच्चा करून तोडून टाकीन. हे असं असं करत बसती, मला राग येतो या बोटाचा, असं नाही करू.
यार मी असं असं करते, तुम्हाला राग येतो तो तुमचा प्रश्न, मी काय करू, माझं फक्त हात असेच आहेत माझे.
हा ना पण नाही, माझं डोकं फिरून जातं, असं नाही, असं असं बोल, हा असं बोल, असं बोल.
हा तर मग बनवला आणि मग हा आणि मम्मीला कॉन्फिडन्स झाला का हा छान बनवला असं.
हा.
मग ना यांचा बर्थडे होता ना, तर आम्ही सकाळी पण थोडासा छोटासा केक कापला होता, औक्षण वगैरे करून सकाळ सकाळी केक कापला होता. तर ना मम्मी आता कसं आरतीला सकाळी कोणी आलं नाही, तसं येतात आरतीला बाजूचे लोक सगळे, संध्याकाळचे येतात, मोठी आरती असते तेव्हा सगळे येतात. आम्ही सकाळची पण मोठी घेतो, फक्त घाईत असल्यावर छोटी घेतो. तर ना मग मम्मींनी प्लेटमध्ये ना सगळ्यांना 3-3 लाडू, 4-4 लाडू आणि केक दिला. आणि मी मम्मींना म्हणते, अहो मम्मी ऐका ना, 2च लाडू द्या ना, कशाला एवढे देताय.
<laughs> अरे मम्मीला माहिती नव्हतं नाही का मित्रांनो की एवढे लाडू बत्ताट झाले म्हणून.
हा पण मम्मीने आमच्यावर विश्वास बघा, या जगात आहे ना, आमच्या सासूबाईने आमच्यावर जेवढा विश्वास ठेवला ना तेवढा ह्यांनी कधीच नाही ठेवला. त्यांना कॉन्फिडन्स आहे, भले चुकू दे, पण त्यांनी जबरदस्ती का होईना यांना खायला लावला.
आणि मित्रांनो मी खरंच खातच नव्हतो, कारण की तुम्हाला लाडू बघूनच खाऊशी वाटला नव्हतं, पण आता काय करणार, दिलाय आता.
ऍक्च्युली तो पागळला होता, असा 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 करून चपटा झाला.
पागळला नाही आणि सांगतात कसं नाही का, हा तो जास्त त्याला हे झालं, पाक जास्त झालं म्हणून तो असं पांगला. लाडू म्हणजे डायरेक्ट इडली, डायरेक्ट इडली झाली होती.
पाक नव्हता तो, पिठी साखर होती.
पिठी साखर <laughs> पिठी साखरच होती.
घाला नाकात घाला अजून. हा आणि मग नंतर ना बरं दिल्यावर प्रसाद मम्मी म्हटलं दुपारच्या टायमाला पार एकदम दुपार संध्याकाळ व्हायला आली तेव्हा मम्मीने खाऊन बघितलं, संपला.
आणि मित्रांनो जाऊ दे, चल लाडूचा विषय बंद करून टाका तू.
मग मम्मींनी एवढ्या बोलल्या,
आणि मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची, माझा वाढदिवस होता मस्तपैकी, तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल
शुभेच्छा दिल्या त्याबद्दल thank you so much.
thank you so much. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगायची की मित्रांनो आपण Sandip wakchaure आहे, आपण कोणालाही रिप्लाय दिला नाही असे काहीच झालं नाही, सगळ्यांना रिप्लाय दिला. इंस्टाग्रामला जवळपास 2-3 हजार मेसेज होते, सगळ्यांना रिप्लाय दिला, कोणालाही नाही सोडला.
Hashtag Sandeep Wakchaure.
आणि नक्की सांगा की रिप्लाय दिलाय का नाही, तुम्ही पण इंस्टाला मेसेज केला होता ना. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणले तर माझ्या बायकोने मला कसल्याही प्रकारचं गिफ्ट आणि सरप्राईज नाही दिलेलं आहे. हा
हा हे तर मी एक्सप्लेन करणारच आहे, कारण आता सध्याच सगळ्यांना माहिती आहे का गणपती बाप्पा घरात आहे आणि त्यात आम्ही कलर केलाय, त्याच्या आधी घर बांधलंय, असा भरपूर सारा खर्च झालेला आहे.
हा
आम्हाला भरपूर सारे खर्च आहेत, अजून पण भरपूर खर्च आहेत.
त्यामुळे माझ्याकडे सध्या खरंच खरंच एकदम मनापासून ऑनेस्टली सांगते की यावेळेस मी काहीच गिफ्ट दिलेलं नाही, कारण माझ्याकडे खरंच आता खूप तंगीत होते मी.
यावेळेस आणि मागच्या वेळेस पण नव्हते दिलं.
तर काय मागच्या वेळेस थोडं डेकोरेशन पप्पाने येऊन केलं होतं का?
मागच्या वेळेस पण नव्हतं दिलं. अरे वा, हा केलं होतं. हा.
तेच म्हणलं.
हा.
आणि मग मी त्यामुळे यावर्षी पण पुढच्या वर्षी बघत राहा, पुढच्या वर्षापर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मी birthday गिफ्ट असं देईन असं देईन ना का भेंडी सगळे बघत राहिले पाहिजे असे असे, अरे काय दिलं काय दिलं काय दिलं असं.
<laughs>
नाद करते काय, हॅशटॅग भूमिका बाबा.
आणि खरंच बघ बर का भूमी, शब्द दिलाय.
बघ माझं मन बघू नका तुम्ही.
तुझं मन नाही बर्थडे बघायचं मला माझा.
हा किडनी विकून तुम्हाला काही पण करून देऊ करू शकते मी.
त्या दिवशी चालली होती किडनी विकायला.
मग मला कसं तरी वाटत होतं का त्यांना मी गिफ्ट दिलं नाही आणि मला लय मोठं गिफ्ट द्यायचंय त्यांना, मग मी गिफ्ट किडनी विकणार होते माझी.
छोटं दे. तर चला मित्रांनो, हिच्याच्याने काही गिफ्ट द्यायचा होणार नाही, बघू आता पुढच्या वर्षापर्यंत.
मी जाणार आहे हॉस्पिटलमध्ये चौकशी करायला. हा दुखतं का म्हणून.
हा नको जाऊ बाई. तर मित्रांनो आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. तिथे तिला काम आवरून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायचा अजिबात विसरू नका. चला बाय. चल बाय कर.
बाय बाय.